ती खोली आहे ती आम्हाला सुरक्षित वाटत नाही, त्याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे.
आणि हे जे पत्रे लावले खालून गॅप बघा किती येतो, तुम्ही जरा त्या गॅपकडे बघा. आम्हाला इथे स्क्रीन पाहिजे, दरवाजावरती विश्वास नाही, हाताने हलतोय दरवाजा तो.
आणि तो स्क्रीन आतमध्ये ठेवून काय करणार आहे? ती दिसायला पाहिजे म्हणून ती बाहेर पाहिजे.
आणि ह्या ज्या पेट्या आहेत ना त्या आपल्या मालवणाचं भविष्य आहे आणि हे सुरक्षित नाहीये. हे आमच्या समोर पाहिजे. मालवणकरांचा हा मताधिकार आहे, इथे स्क्रीन पाहिजे, त्यांना दिसला पाहिजे, मालवणच्या जनतेने बघितलं पाहिजे. प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाने मतदान केलं, प्रत्येकाला अधिकार आहे. इथे स्क्रीन पाहिजे, आत्ता पाहिजे.
हो, आम्ही
हा,
आम्हाला आता पाहिजे,
लावल्याशिवाय आम्ही काय
त्याशिवाय आम्ही नगरपालिकेच्या बाहेर जाणार नाही. आतमध्ये परमिशन नाही आहे, त्याच्यामुळे ती बाहेर पाहिजे.
त्यांनी काच लावलेली आहे ती बाहेर लावायची, ती लावल्याशिवाय आम्ही काय जाणार
हलणार नाही, स्क्रीन बाहेर लावावी, कारण स्क्रीन एका कोपऱ्यात आणि ते पत्रे पण आत्ता लावलेले आहेत, ते एका साईडने ओपन होतं.
आत्ता लावले गेलेले आहे, त्याचा लॉक आहे ते एवढासा छोटा आहे. नाही नाही साहेब, आम्ही सांगितलं ना, ते जी तुम्ही स्क्रीन लावली ना ती तुम्ही बाहेर आम्हाला लावून द्या, ती लावलात की आम्ही जातो.
नाही, पण आम्हाला आहे बघा, आम्हाला त्या साहेब, आम्हाला त्या मतपेट्या ठेवल्या आहेत ना, ती सुरक्षित वाटत नाही.
वाटत नाही.
हा आमचा एक मुद्दा आहे.
नाही नाही, आम्ही सगळेजण इथे आलेलो आहोत, इथे सगळेजण आलेलो, आमचं जे म्हणणं आहे ते आम्ही इथे मांडलेलं आहे. आम्हाला ती स्क्रीन बाहेर आली लावलात तुम्ही तर आम्ही जाऊ, नाहीतर आम्ही इथेच थांबणार. आता आम्ही त्यांच्याकडे एक ते म्हणाले की निवडणूक आयोगाचं परिपत्रक आलं की तुम्हाला देणार. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, जेव्हा येईल तेव्हा आम्हाला द्या. मग आम्ही इथे बसलो तर त्यांनी आम्हाला हे लगेच परिपत्रक दिलं. त्यांचं म्हणणं असं आहे की ही कॉम्प्युटर प्रिंट आलेली होती म्हणून आम्ही दिली. मग आमचं म्हणणं आहे ह्याच्यावर हे त्यांनी जे आम्हाला परिपत्रक दिलं आहे त्याच्यावर कुठेही कॉज ऑफ एक्सटेन्शन ह्याचा मतमोजणीचा दिलेला नाहीये. मतमोजणी का पुढे गेली याचं कारण ह्याच्यात काय नाहीये. फक्त त्यांनी ते हे दिलंय की ही आमची मतपेट्या आणून ठेवलेल्या आहेत, त्या सीलबंद आहेत, त्याच्यानंतर तिथे CCTV सगळे आहेत, त्याच्यानंतर 24 तास यांची सगळी सुरक्षा असणार आहे.
मतमोजणी कशी करावी?
पण आमचा विश्वासच नाहीये मुळात.
आमच्या प्रश्नाचंच उत्तरच नाही.
एकतर त्याच्यावर लॉक लावलंय ते एवढं छोटं आहे. आता मालवणात जी निवडणुका चालू होत्या तेव्हा कितीतरी वेळा पैसे पकडलेले जात होते. हा, एवढं सगळं चालू असतं, एवढ्या सगळ्या गंभीर ह्याच्यात नाही निवडणूक झाली आहे तर आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा? मग तुम्ही निवडणूक आयोगाचा हा कार्यक्रम होता ना की मतमोजणी ही 2-3 तारीखला असणार आहे. आतापर्यंतच्या कधी इतिहास असं झालेलं नाहीये. आणि मतमोजणीचा जो कार्यकाल असतो तो मला वाटतं 2 ते 4 दिवसाच्या पुढे कधी नव्हता, हा तर 18 दिवसाचा आहे. आणि एखाद्या निवडणुकांचा कार्यक्रम जर ठरलेला आहे तर त्याच्यात बदल एवढ्या फास्ट होतो.
बरोबर आहे ना? असं आमचं म्हणणं आहे. आणि आता आम्हाला असं सांगायचं आहे की तुम्ही जी स्क्रीन लावलेली आहे ती तिथे आम्हाला एंट्री नाहीये, मग आम्हाला कसं कळणार? ती स्क्रीन तुम्ही पब्लिकमध्ये आणून इथे लावा, बाहेरच्या हॉलमध्ये लावा, म्हणजे आम्ही त्याचं प्रक्षेपण बघू शकू, असं आमचं म्हणणं आहे.
बाहेर लावायला पाहिजे.
ते आता झालं तरच आम्ही इथून निघू.
आम्ही निघू.